तर नमस्कार, मी UJWAL KAJNE. आज आपण अशा व्यक्तिमत्वाचा इंटरव्ह्यू घेण्याकरता आलो जे स्वतः 25 वर्षापासून डॉक्टर या क्षेत्रामध्ये कार्य करून राहिले आहे. कोविड-19मध्ये कोणाचीही हिंमत नव्हती की डॉक्टरकीमध्ये आपण पुढे जाऊन समाजकार्य करायला पाहिजे म्हणून, पण या मॅडमनी आपल्या या कोविड-19मध्ये सर्वांचे समाजकार्य केलेलं आहे. काही काही लोक डॉक्टरपर्यंत येऊ शकत नव्हते, तर ह्या त्यांच्या घरी जात होत्या. तर इतकं मोठं व्यक्तिमत्व आज आपल्या समोर आलेलं आहे. त्यांचं नाव आहे डॉक्टर सीमा साठवणे. नगर परिषदांसाठी त्या सध्या निवडणुकीमध्ये उभे आहे. तर त्यांचा मोटिव्ह काय आहे निवडून आल्याच्या नंतर, हे जाणण्याकरता आज आपण त्यांचा मुलाखत घेण्याकरता आलेलो आहोत. तर आज आपण मॅडमचा इंटरव्ह्यू घेण्याकरता आपण त्यांच्या ऑफिसला डायरेक्ट व्हिजिट केलेलं आहे. तर मॅडम, माझ्या मनामध्ये काही काही प्रश्न तुमच्यासाठी मी निर्माण केले होते आणि तुम्हीच नाही, जर आपल्या गावामध्ये कोणी नगर परिषदेसाठी जर कोणी निवडून येण्यावाला असेल तर ह्या माझा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून प्रत्येकाला एक एक माझा प्रश्न असता. जसं की जर तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तुमचा पहिला मोटिव्ह आपल्या गावासाठी काय राहील?
नमस्कार. माझ्या गावकरी मंडळीला डॉक्टर सीमा साठवणेचा नमस्कार. सर्वप्रथम जर मला गावकरी लोकांनी संधी दिली, जल ही जीवन आहे. पहिले आपण पाण्याचाच प्रॉब्लेम सॉल्व करू. आपल्या इथे पाण्याची भरपूर टंचाई आहे आणि आजपर्यंतही खूप वर्षापासून जे जुनी पाईपलाईन आहे ती कोणीच आजपर्यंत बदलवली नाही आहे. त्यामुळे पाण्याची मोहाडमध्ये भीषण टंचाई आहे. आपण सर्व लोकांना भरपूर पाणी पुरवठा आणि क्षारयुक्त पाणी आल्यामुळे स्वच्छ पाण्याची आणि फिल्टर पाण्याची व्यवस्था करण्याची पहिली आवश्यकता आहे.
म्हणजे तुम्ही सगळ्यात अगोदर जर निवडून आल्याच्या नंतर सगळ्यात पहिले जे सगळ्यात जल ही जीवन आहे, जसं की आपला हा मुद्दा आहे की जल ही जीवन आहे, तर सगळ्यात पहिले तुम्ही पाण्याचा मुद्दा तुम्ही सॉल्व्ह करणार आहे.
पाण्याचा मुद्दा सॉल्व.
बढिया आहे, कारण का पाणी हेच आपलं जीवन आहे. तर याच्यावर तोडगा काढणं खूप जास्त गरजेचं आहे आणि आजही आपल्या गावामध्ये प्रत्येकाच्या घरापर्यंत पाणी पोहोचत नाही. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा ते सॉल्व्ह करणार आहे, तो म्हणजे पाण्याचा मुद्दा. आता माझा दुसरा प्रश्न आहे मॅडम, जो खरंच खूप जास्त फ्युचरच्या येणाऱ्या पिढीसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे शिक्षणाचा मुद्दा. जर आपण बघितलं तर आसपासच्या आपल्या गावामध्ये खूप जास्त डेव्हलपमेंट झालं आहे एज्युकेशनच्या बाबतीत, पण आपलं गाव एक नगर परिषदचं गाव असून सुद्धा आपल्या गावामध्ये ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन येऊ शकलं नाही. जे खूप काळापासून होतं BA, तेच आजही आहे, पण आपल्या गावामध्ये अजूनपर्यंत सायन्स आलेलं नाही आहे, BSc आलेलं नाही, BCom आलेलं नाही आहे. ग्रॅज्युएशनच्या बाबतीत, पोस्ट ग्रॅज्युएशनच्या बाबतीत अजूनपर्यंत काही आलेलं नाही आहे. पण आपण आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहे. तर मॅडम, याचं आपल्या जर तुम्ही निवडून आल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्ही हे काम करू शकता का, हा माझा पहिला तुम्हाला प्रश्न आहे.
खूपच छान प्रश्न विचारला. माझा सर्वात पहिले तर प्रयत्न हाच राहील की आपल्या मोहाडला सर्वप्रथम 12वी सायन्सच आणायचं म्हणजे आणायचंच आहे. मला जर गावकरी लोक संधी देतील तर सर्वात पहिले 12वी science, BSc, D Pharm, B Pharm. कारण की मी खूप वर्षापासून पाहत आहे, आमच्या येथील सर्व मंडळी बाहेरगावी शिकायला जातात. थुगावसारख्या खेड्यातही आज किती सारा शिक्षणाची प्रगती झाली आहे. तिथं BSc आहे, 12वी सायन्सही आहे, BMS college पण आता तिथं उघडलं आहे.
उघड झाले, बरोबर.
म्हणजे हे किती मोठी, म्हणजे एवढ्या छोट्या गावातसुद्धा एवढी मोठी प्रगती झाली आहे. आपलं मोहाड शहर असूनही अजूनपर्यंतही इथे साधं 12वी सायन्स कोणीही आणलं नाही आहे. पण मी यासाठी तर पूर्ण प्रयत्न करेन की माझ्या गावचे विद्यार्थी गावातच राहिले पाहिजे. त्यांनी कुठल्याही प्रकारचं अपडाऊन न करता जर आपल्या इथं उच्च शिक्षणाची जर व्यवस्था झाली, जर 12वी सायन्स आलं, त्याच्यानंतर BSc आलं, MSc आलं, D.Pharm आलं, B.Pharm आलं, तर आपले मुलं कुठं जातील नाही, उलट बाहेरगावचे मुलं आपल्या इथे शिकायला येतील आणि आपल्या मोहाडची मार्केट व्हॅल्यू पण वाढेल त्यामुळं.
आपल्याकडे येतील, बरोबर.
त्याच्यामुळं शिक्षणासाठी तर मी नक्कीच काहीतरी करेल, इतकी माझी मनापासून इच्छा आहे.
बढिया आहे. एज्युकेशनवर खरंच काम करायला पाहिजे, कारण का आपल्या गावामध्ये इतकं सगळं असून अजूनपर्यंत कोणत्याच प्रकारच्या गोष्टी आलेल्या नाही आहे. तर मला असं वाटतं की एज्युकेशनची आपल्या गावामध्ये खूप जास्त गरज आहे. आपल्या गावातले विद्यार्थी मुलं सगळे बाहेर चालले. आपल्या गावामध्ये कोणीही शिक्षणासाठी फक्त दहावीपर्यंत, दहावीतले सोडा हो, आता लहान मुलं सुद्धा आपले बाहेरगावी शिकायला जातात. तर मला असं वाटतं की खरंच एज्युकेशनवर खरंच भर देण्याची खूप जास्त गरज आहे. तर मॅडम, माझा तिसरा प्रश्न असा आहे की आतापर्यंत जे कोणीही केलं नाही आहे असं तुम्ही वेगळं काय करणार आहे जेणेकरून तुम्ही निवडून येण्यासाठी आम्हाला असं वाटलं की हा मॅडम खरंच पात्र आहे, असं आम्ही म्हणजे असं तुम्ही काय सांगाल की नाही मी हे वेगळं काहीतरी करणार आहे म्हणून?
खूप वर्षापासून मी ऐकते आहे की मोहाड शहराला सगळे मोहाड शहर का म्हणतात, यामध्ये शहराचं नवीनपण काहीच वाटत नाही.
हा, पण ते खरंच मला असं बरोबर.
आणि खरंच आता ही संधी आली आहे. प्रत्येक ठिकाणी आजकाल डिजिटल डिजिटल इंडिया म्हणतात,
हा, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलेला आहे.
प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे आणि जे वर्ड झालं आहे ते डिजिटलच झालं आहे.
बरोबर.
मग आपलं मोहाड का नाही होणार?
अजूनपर्यंत डिजिटल झालेलं नाही आहे.
मोहाड पण डिजिटल झालेलं नाही. आपण या डिजिटल मोहाडसाठी नक्कीच काही ना काही करू.
तर मला तर असं वाटतं की डिजिटल होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण का प्रत्येक मुला मुलीच्या हातात, प्रत्येक व्यक्तीच्या हातात आज मोबाईल आहे आणि मोबाईलच्या माध्यमातून आज तुम्ही इंटरव्ह्यू पण पाहत असाल नंतर हा मोबाईलच्या माध्यमातून आहे. म्हणून डिजिटल होणं हे खूप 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 जास्त गरजेचं आहे. मला असं वाटतं की याच्यावर आपण विचार करायला पाहिजे. तर हे सगळे झाले इम्पॉर्टंट मुद्दे. आणि आता आपण बघत आहोत की आपल्याला सध्या इलेक्ट्रिसिटीमध्ये खूप जास्त बिल भरावं लागते. 12-12, 13-13 रुपये युनिट झालेला आहे. त्याच्यामुळे एक सर्वसामान्य माणसाला एवढं मोठं बिल भरणं परवडत नाही. तर मॅडम, मला असं वाटतं की त्याच्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, तुम्ही काय करू शकता याच्यासाठी?
पहा, खूप सर्वसामान्य जनतेला आता सोलर सिस्टीमचं माहीत नाही आहे. ॲक्च्युली गव्हर्मेंटनी सोलरची योजना राबवली आहे, पण ती सर्वसामान्य लोकांपर्यंत अजूनपर्यंतही पोहोचली नाही आहे. आणि इलेक्ट्रिकच्या बिलनी सगळेजणं परेशान आहे. सर्वसामान्याला ते कधी कधी तर न परवडणारी रक्कम राहते आणि हे सगळं व्हेरीफाईंग राहते रक्कम, कधी केव्हा किती हजार येईल, 1200 येईल, 1500 सांगू नाही शकत. माझी सर्व जनतेला हीच विनंती आहे की सोलर सिस्टीम जी विजेची गरज पूर्ण करते, आपल्या घरानुसार ती वीज आपल्याला मिळते आणि त्यासाठी गव्हर्मेंटनी भरपूर योजना राबवल्या आहेत.
आणि गव्हर्नमेंटची आपल्याला सबसिडी पण मिळते. आणि ती थोडी लोकांना किचकट प्रोसिजर वाटते, पण ती काही खूप किचकट नाही आहे. त्या अधिकाधिक सोप्या आपण करून देऊ. जर आम्हाला तुम्ही संधी दिली तर ती ही योजना घरोघरी पोहोचल याचा आम्ही पूर्ण पूर्ण लोकांना संधी देऊ, प्रचार करू.
पूर्ण प्रयत्न करणार तुम्ही.